नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत गणपती बाप्पासाठी तळणीचे मोदक. ओल्या नारळापासून इथं मी तळणीचे मोदकाची रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. अगदी सोपी पद्धत आहे, एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे आपले मोदक आहेत ते तयार होतात. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मस्त असे खुसखुशीत इथं मोदक बनवण्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बारीक रवा असतो तो घेतलेला आहे. जर जे आपण वरची पारी बनवतो ना ते आधी बनवून घेऊया. तर इथं मी आता रवा आहे तो पिठामध्ये घालून घेतलेला आहे. तर इथं आपण मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. गव्हाच्या पिठापासून आपण इथे मोदक बनवणार आहे. तर गोडीचा पदार्थ म्हटलं तर थोडंसं मीठ घालायचं, जास्त घालायचं नाही. आता इथं आपण मोहन घालणार आहोत. तर त्यासाठी इथं मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं साजूक तूप आहे ते घालायचं आहे. जर का तुम्हाला तूप घालायचं नसेल ना तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आता हे तूप आपल्याला गरम झालं की लगेच आपल्याला पिठावरती घालून घ्यायचं आहे. तर जास्त कडकडीत करायचं नाही, हलकंसं फक्त गरम करायचं आहे. तर इथं 2 चमचे एवढं प्रमाण बरोबर आहे, जास्त पण घालू नका, नाहीतर जे तुमचे मोदक आहेत ना जास्त तेलकट होतील किंवा जास्त तेल असं शोषून घेतील. आता इथं हे गरम झालं की लगेच आपल्याला हे पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर चांगलं असं जे आपण मोहन घातलेलं आहे ते पिठाला किंवा रव्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर आपण सगळ्यात पहिले पारीचं पीठ आहे ते भिजवून घेऊया, जेणेकरून हे जे पीठ आहे ते अर्धा तास ठेवायला लागतं आपल्याला भिजवायला, त्याच्यामुळे आपण आधी ही तयारी करून घेऊया. आता इथं छान असं चोळून झाल्यावर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर एकदम असा सैलसर गोळा भिजवायचा नाही, घट्टसर असं आपल्याला हे पीठ आहे ते भिजवायचं आहे. जसं आपण चपातीला भिजवतो त्याच्यापेक्षा आपल्याला घट्ट भिजवायचं आहे, कारण इथं आपण रवा घातलेला आहे आणि इथं आपण अर्धा तास आहे ते रवा भिजण्यासाठी ठेवणार आहे, त्याच्यामुळे मळतानाच आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी अशा प्रकारे ते घट्ट असा हे गोळा मळून घेतलेला आहे. तर असा परफेक्ट आहे. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवून आपल्याला जवळजवळ अर्धा तासासाठी हे पीठ आहे ते भिजवायचं आहे, जेणेकरून जर रवा आहे तो छान असा फुलला जातो, त्याच्यामुळे घट्ट भिजवायचं, जेणेकरून नंतर भिजल्यावर अजून पातळ होईल. तर चला अर्धा तासाने बघूया. इथं आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि आपल्याला इथं 2 ते 3 चमचे एवढं साजूक तूप आहे ते घालायचं आहे. तर आपण जे आतलं तर ते सारण असतं ना तर ते बनवून घेणार आहोत. आज मी तुमच्यासोबत अशा वेगळ्याच पद्धतीनं हे सारण आहे ते बनवणार आहे. तर ओल्या खोबऱ्याचं बनवायचं आहे आपल्याला. इथं तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता. आता ह्याच्यात मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे तो घालून घेतलेला आहे. तर इथं आपण रवा आणि खोबऱ्याचं सारण आहे ते बनवणार आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला तुपामध्ये रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. मस्त असा बदामी रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. तर रव्याचे प्रमाण जास्त नाही घ्यायचे, थोडेच घ्यायचं आहे, जास्त घेऊ नका. तर चला रवा छान असा मी भाजून घेते. रवा इथं छान असा भाजून झालेला आहे. तर बघू शकता कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता जेव्हा आपला रवा भाजून होता त्यावेळेस आपल्याला जे ओलं खोबरं असतं ना तर ते घ्यायचं आहे. तर इथं मी ओलं खोबरं आहे ते असं खवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे खोवायची सोय नसेल तर तुम्ही काळी पाट काढून अशा तुकडे करून मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता इथं आपल्याला जो खोबऱ्याचा ओलावा आहे ना तर तो घालवायचा आहे. तर इथं पण घाई गडबड करायची नाही, आपल्याला ओलं खोबरं आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे, तरच आपले मोदक आहे ते छान असे होतील. आणि परतता परतता आपलं जे खोबरं आहे ते हलकंसं शिजलं पण जातं. तर चला आता मी हे खोबरं आणि जे रवा आहे तो छान असा परतून घेते. रवा आणि खोबरं छान असं परतून झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असं सॉफ्ट असं झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण दुधावरची साय असते ती घालायची आहे. जर का तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप केली तरी चालेल, पण इथं माझ्याकडे 1 ते 2 टेबलस्पून एवढी दुधावरची साय आहे ती घालत आहे. तर हे पूर्ण तो ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. इथं आता दुधावरची साय घालून झाल्यावर इथं मी अर्धी वाटी एवढं दूध घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये केसर भिजत घातलेलं होतं, तर ते आपल्याला दूध आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर केशरनी कलरसुद्धा खूप छान असा सारणाला येतो आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. नक्की हे केशरचं दूध घाला, खूप छान असे मोदक होतात. असंच पण आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे मोदक आहे ते बनवत आहेत, त्याच्यामुळे अशा प्रकारे केशर दूध हे घातल्याने अजून छान असे आपले मोदक आहेत ना तयार होतात मस्त असे. तर आता इथं आपल्याला छान असे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या ह्या सारणाचा एक गोळा असा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सारण आहे ते छान असं परतून झालेलं आहे. तर बघू शकता एक असा त्याचा गोळा बनत आहे, अजिबात चिकटत नाही कढईला. पूर्ण आपलं हे जे सारण आहे छान असं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला पिठी साखर आहे ती घालून घ्यायची आहे. इथं मी 1 वाटी एवढी पिठी साखर घेतलेली आहे. तर आपल्याला जेवढं ओला नारळ घेतलेला आहे तेवढंच आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तर इथं पिठी साखरच घ्यायची आहे, आपल्याला पूर्ण अशी साखर घ्यायची नाही. पिठी साखर घेतल्यामुळे काय होतं, साखरेचा पाक आहे तो तयार होत नाही, फक्त साखर आहे ती विरघळली जाते. जर तुम्ही अख्खी साखर घ्याल ना तर त्याचा पाक होणार, नंतर तो घट्ट व्हायला अजून वेळ लागणार. त्याच्यामुळे आपल्याला इथं पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. तर गोडीला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं मी वेलची पूड घेतलेली आहे, ती वेलची पूड पण घालून घेते. तर सगळ्यात शेवट आपल्याला वेलची पूड घालायची आहे, आधी घालू नका, जेणेकरून काय होतं त्याचा जो फ्लेवर असतो ना तो आहे तसा राहतो तो. आता इथं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते हलकंसं अजून घट्टसर करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे.
हे तर आपलं जे सारण आहे ते छान असं परतून झालेलं आहे. आता हे सारण एका मी परातामध्ये काढून घेते. सारण आपलं तयार झालं की लगेच आपल्याला एका ताटामध्ये अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. आपलं आता पीठ पण आहे ते छान असं भिजलेलं आहे, त्याच्यामुळे सारण पटकन आपल्याला अशा प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. हे तर आपलं आता पीठ पण छान असं भिजलेलं आहे, मस्त असा रवा आहे तो फुललेला आहे. आता परत एकदा आपल्याला काय करायचं आहे, छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथं तुपाचा हात लावून हे पीठ आपल्याला छान असं एक गोळा असा बनवून घ्यायचा आहे. तर थोडंसं पातळ झालेलं आहे, जास्त पण नाही झालेलं, जसं आपल्याला पाहिजे आहे तसं झालेलं आहे. जास्त पातळ झालं ना तर आपल्याला मोदक आहे ते करता येत नाहीत. आता इथं मी अशा प्रकारे आता तोडून घेते. आपण जेवढी चपातीला घेतो ना तर तेवढ्या साईजचं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला एक मी ट्रिक सांगणार आहे, जे की तुमचे मोदक आहेत ना एकसारखे होतील. तर अशा प्रकारे इथं आता मी एक चपाती एवढा गोळा घेतलेला आहे, तर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर चिटकत असेल तर तुम्ही पिठाच्या साहाय्याने तर हे जी चपाती आहे ना तर ती लाटून घेऊ शकता. तर इथं मला आवश्यकता वाटत आहे पिठाची, त्याच्यामुळे मी पीठ लावून ही पूर्ण अशी मोठी चपाती लाटून घेते. तर तुम्ही म्हणसाल मोदक बनवत आहे तर तू चपाती का लाटून घेते, तर तुम्हाला मी एक पुढं ट्रिक सांगणारच आहे. तर चला संपूर्ण आधी मी चपाती जेवढी होईल तेवढी पातळ हे लाटून घेते. अशा प्रकारे संपूर्ण चपाती आहे ती लाटून झालेली आहे. तर इथं माझ्याकडे एक छोटासा असा डब्बा आहे, तर जास्त असं घेऊ नका, झाकण असेल तर झाकण घेऊ शकता कुठल्या भरणीचं वगैरे. तर अशा प्रकारे आपल्याला आता गोल गोल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. असं केल्यामुळे काय होतं, आपले जे मोदक आहेत ना एकसारखे असे होतात, छान असे होतात, अजिबात छोटे मोठे होत नाहीत. तर बघू शकता मी एवढ्या साईजची इथं हे जी पारे आहे ती करून घेतलेली आहे. तर जास्त पण मोठी नाही किंवा जास्त पण छोटी नाही, तर ही परफेक्ट आहे. आता ह्याच्यात आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला मी एक ट्रिक सांगत आहे, जे की कळ्या पाडायची. तर सगळ्यात पहिले आपल्याला सारण घालायचं आहे. तर केवढी पारे आहे त्याच्यानुसार तुम्ही सारण घालू शकता. तर इथं मी अर्धा चमचे एवढं सारण घालून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपल्याला त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे मोदक बनवण्याची. तर संपूर्ण आपल्याला अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता इथं अशा प्रकारे संपूर्ण कळ्या पाडून झाल्यावर छान असं आपल्याला इथं असं चिटकवून घ्यायचं आहे. चिटकवून घेणं महत्त्वाचं आहे, नाहीतर नाही चिटकवलं तर तुमचा जो मोदक आहे तेलामध्ये सोडल्यावर असा उचकेटल, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा चिटकवून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे पटकन असा चिटकला जातो. तर बघू शकता खूप छान असा झालेला आहे. तर चला संपूर्ण मोदक आहेत ना मी अशा प्रकारे करून घेते. इथं मी मोदक तळण्यासाठी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर इथं मी आधी निम्मे मोदक करून घेतलेले आहेत. तर काय होतं, एकदम तुम्ही करून ठेवाल तर नंतर ते सुकतं, जे मोदक असतात ना सुकतात, त्याच्यामुळे आपल्याला निम्मे करून घ्यायचे आहेत आणि मग निम्मे नंतर तळून घ्यायचे, मग नंतर दुसरे करायचे. तर तेल पण छान आपलं तापलेलं आहे.
आता इथं मी आधी निम्मे मोदक करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान असे एकसारखे इथं मोदक आहेत ना तर तयार झालेले आहेत. तर चला आपण आता तळून घेऊया. तर तेल पण आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही, हलकंसं गरमच करायचं आहे. जास्त कडकडीत केलं ना तर काय होतं माहिती आहे का, त्याचा कलर आहे तो चेंज होतो, त्याच्यामुळे जास्त पण गरम करू नका. आता जेवढे बसतील ना तेवढे आपल्याला मोदक ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर घेतानाच आपल्याला कढई आहे ती पसरट घ्यायची आहे, तेल हे भरपूर घालून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असे मोदक तळले जातात. मोदक घातल्या घातल्या लगेच त्याला धक्का लावायचा नाही, नाहीतर काय होतं जो वरचा भाग असतो ना तर तो तुटला जातो, निसटू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिले अशा प्रकारे त्याच्यावरती असं तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचा भाग जो आहे तो तळला जातो, कडक होईल. नंतर आपण ज्यावेळेस पलटी करतो ना त्यावेळेस तो असा चेमणार नाही, त्याच्यामुळे हलकंसं त्याच्यावर तेल घालून घ्यायचं आहे. आता इथं अशा प्रकारे मी गॅसची फ्लेम जरा फुलच ठेवलेली आहे. आता छान असे आपले मोदक आहेत ना ते चांगले असे तळून घ्यायचे आहेत. तर इथं आपण गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहे, त्याच्यामुळे तळणं महत्त्वाचं आहे, कच्चे राहू देऊ नका, छान असे तळून घ्या. तर चला संपूर्ण मोदक आहेत ना मी अशा प्रकारे तळून घेते. अशा प्रकारे इथं जे मोदकाला आहे तो छान असा कलर आलेला आहे. तर पहिली बॅच तळून झाली, तो व्हिडिओ दाखवायचा राहिला, पण दुसऱ्या बॅचच्या वेळेस मी हे मोदक टाकले ना तर त्यावेळेस अशा प्रकारे त्याचा कलर झालेला आहे. खूप छान असे तळलेले आहेत. छान असे तळून झाल्यावरच आपल्याला मोदक आहे ते काढून घ्यायचे आहेत. तर स्टार्टिंगला फुल गॅस करायचा, नंतर आपल्याला कमी गॅस करून हे खरपूस असे हे मोदक आहेत ना तळून घ्यायचे आहेत. तर त्याला मोदक तर तळून झाले, आता आपण हे मोदक आहेत ना प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता इथं मी तुम्हाला जवळून दाखवते, खूप छान असा कलर आलेला आहे. तर असेच आपल्याला एकसारखे असे मोदक आहेत ना तर ते तळून घ्यायचे असतात. बघू शकता खूप छान असे आपले इथे मोदक आहेत ना गणपती बाप्पासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पासाठी नैवेद्य म्हणून मोदक करू शकता. तर इथं माझ्या जवळजवळ 21 ते 22 मोदक तयार झालेले आहेत, पण इथं मी नैवेद्यासाठी आधी 11 तळून घेतलेले आहेत. तर कलर बघू शकता मस्त आलेला आहे, एकदम खुसखुशीत झालेले आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.